आज मी रेसिपी बाय मनीषामध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे थंडगार बदामी रसमलाई. प्रथम टोपामध्ये दूध गरम करून थोडे आटवून त्यामध्ये ड्रायफ्रूट आणि केसर टाकून एकत्र केले. नंतर चवीनुसार साखर टाकली. कमी आचेवर दुधामध्ये केसर दूध एकत्र केले. नंतर मी घरी केलेले पनीर छान मळून घेतले. मी केलेल्या पनीरची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यात 1 चमचा मैदा टाकून छान परत मळून लहान लहान गोळे तयार केले. पॅनमध्ये पाणी आणि साखर एकत्रित करून मंद आचेवर गोळे 10 मिनिटे शिजवून घेतले. एका भांड्यामध्ये बर्फाचे पाणी करून त्यात शिजवलेले गोळे 15 मिनिटे ठेवले. दुधामध्ये विलायची पावडर घातली. नंतर एका डब्यामध्ये दूध टाकून नंतर गोळ्यांना हाताने थोडे प्रेस करून दूध असलेल्या डब्यामध्ये ठेवले. वरून पुन्हा दूध घातले आणि फ्रीजमध्ये 3 तासासाठी थंड होण्यास ठेवले.